तपास करते. त्यात काही जणांची नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग देखील के- केलेली, काही कन्क्लुजनपर्यंत गेलेत का आणि नेमकं यामध्ये जो तपास सुरू आहे त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आकाश बूम वर कर. आमिर, बूम नीचे ले थोड़ा और थोड़ा बूम
नाही, मला ते ज्ञानेश्वरी ताईंच्या बंधूंनी काही माहिती सांगितली, पूर्णपणे सांगितलेली नाही. काही आत्ता कमु कुमावत साहेब जे आहे त्याचे प्रमुख, त्यांनी आत्ता गेल्या काही दिवसापूर्वी ज्ञानेश्वरी ताईंचा मला वाटतं पुरवणी जबाब त्या ठिकाणी घेतला होता आणि त्या घेतल्याच्या नंतर त्यांनी काही नावं सांगितली होती.
आमिर, बूम
त्यांची ब्रेन मॅपिंग काहीतरी तपासणी जी आहे ते आज झालेली आहे आणि आणखी नार्कोटिक्ससाठी उद्या का काय साडे अकरा किंवा काय परवा वेळ दिलेले आहे मला माहीत नाही.
आकाश खाली घे थोडं. बूम खाली कर.
माझं मत असं आहे की याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह आलं काय निगेटिव्ह आलं हे लगेच त्याच्यामध्ये बोलण्यापेक्षा दोन्ही तपासणी जी आहे पूर्ण होऊन द्याव्यात आणि त्याच्यामध्ये आमचा एस I टीवरती आणि राज्याच्या गृह खात्यावरती पूर्ण विश्वास आहे.
आमिर.
हे शंभर टक्के त्यांच्यावरती जे जे पॉझिटिव्ह येतील त्यांच्यावरती ॲक्शन होईल.
मात्र अण्णा, एवढी मोठ एवढी मोठी हत्या झाली तरीही दोन वर्ष होत आहेत पोलीस.
हे बघा, आपण पोलिसांच्या वरती उलगडा काही बाबीमध्ये अतिप्रेशर असल्यामुळे सुद्धा सुरुवातीला जेवढ्या खुलेपणाने याच्यामध्ये स्टेटमेंट व्हायला हवी होती ते सुरुवातीला झाले नव्हते, परंतु नंतर मात्र त्यांनी खंबीरपणे स्टेटमेंट्स दिलेले आहेत आणि ते स्टेटमेंट दिल्याच्या नंतर एस I टीने लवकरात लवकर जे आहे त्यांच्या तपासणी सुरू केलेल्या आहेत आणि त्या तपासणीवरती आज न बोलता माझं मत असं आहे की त्या दोन्ही कंप्लीट होऊन द्याव्यात आणि कंप्लीट झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते समोर येईल तर आमचा एस I T प्रमुखावरती पूर्ण विश्वास आहे, कारण त्यांनी पूर्वी आपल्या इथे केजला काम केलेलं आहे. त्यांची काम करण्याची पद्धती जी आहे ती मला वाटतं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी सर्व वृत्तपत्र आणि तुम्हीसुद्धा जे टी व्ही चॅनल्सचे सर्व पत्रकार बांधव आहे यांनीसुद्धा त्यांची बऱ्याच वेळा स्तुती केलेली आहे.
अण्णा.
आजही उपस्थित केल्या जात आहे. तुम्ही आता काय प्रतिक्रिया द्याल?
हे पहा, ब्लॅक बॉक्स ब्लॅक बॉक्स जो आहे ते अंतिम तपासणी त्याच्यामधले आहे.
आणि माझं मत असं आहे की याच्यामध्ये विनाकारण बाकीचं काही बोलता ते ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट येऊ द्या आणि राज्याच्या प्रमुखांनी, राज्याच्या क्रमांक एकचं पद ज्यांच्याकडं आहे त्यांनी अपघात झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी मला वाटतं केंद्राच्या या खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि ब्लॅक बॉक्सचाही रिपोर्ट येईल आणि जे रिपोर्ट्स आल्याच्या नंतर अपघाताचं मुख्य कारण त्याच्यामध्ये पुढं येईल, त्याच्यामध्ये काही अडचण राहणार.
त्याच ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट यायला थोडेसे अडथळे येत आहेत आणि त्याच्यामुळे शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या जात आहेत.
तर जे शंका व्यक्त करतील मी त्यांना कोणाला नावं तर ठेवू शकत नाही, परंतु हा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याच्या बाबतीमध्ये सुरुवातीला अत्यंत तुरंत काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतले होते, त्याच्यावरती मला वाटतं त्याच सायंकाळी स्वतः पवार साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट केलेलं आहे. जर मला त्याच्यात म्हणायचं नाही, मी माझ्याकडं माहिती आहे परंतु ती शंभर टक्के कन्फर्म नाही आहे आणि उद्याचा दिवस थांबायला काय हरकत आहे. एक तपासणीमध्ये झालेलं आहे, त्यात एक्स एक्स पॉझिटिव्ह आलेले आहेत, वाय किंवा कोणी निगेटिव्ह आलेले आहेत, याची माहिती जी आहे ती ऐक्यू माहिती माझ्यापर्यंत आहे आणि एकच दिवसाचा अवधी आहे. उद्यापर्यंत ते जे आहे दोन्ही बाबतीमध्ये जे पॉझिटिव्ह येतील त्यांना एस आय टी शंभर टक्के आरोपी म्हणून त्या ठिकाणी ताब्यात घेईल.
आणि अजित.